नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा विषय जो आहे तो खूप विचारपूर्वक मांडावा लागतोय, कारण या ठिकाणी आपण नेमकं कोणत्या दिशेला चाललोय, आपला खर्च किती होतोय आणि त्याचबरोबर आपण नेमकं सत्य परिस्थिती काय आहे ही जाणून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या गळीचे कारण खूप मोठे आहेत आणि या गळीचे कारण नेमकं आपल्याला शोधणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी असतं ते व्यवस्थापन आणि ते कसं करायचं हा विषय समजून घेऊ.
चला मित्रांनो, आज
मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, आजचा विषय पहिला समजून घेऊ. मोसंबी संत्रा बागेतील गळ फक्त बुरशीनाशकाने 100% थांबूच शकत नाही, कारण आपण गळ लागली की बागेला हे बुरशीनाशक मारा, हे झालं की ते मारा, ते झालं की ते मारा, परंतु हे असे बुरशीनाशक मारून आपण 100% गळ थांबवू शकतो का? तर अजिबात नाही. तर त्याच्यामध्ये आपण 4-5 मुद्दे निवडलेले, ते म्हणजे बुरशीने फक्त 5% गळ होते. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे फायटोपथोराला जबाबदार स्वतः आपणच आहोत, बऱ्याच अंशी जबाबदार आपणच आहोत. त्याच्यामध्ये तिसरा मुद्दा आहे चुकीचे पाणी व्यवस्थापन, अन्नद्रव्याचा पुरवठा कमी असणे आणि त्याचमध्ये 40-20-40 फॉर्म्युलाच आपल्याला तारू शकतो बोलणारे.
सर्व
तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला मात्र कंजूशी करू नका. मित्रांनो, बुरशीने फक्त 5% गळ होते. बुरशी कोणती येते? डिप्लोडिया आसन, त्याचबरोबर फ्युजेरियम आसन, त्याचबरोबर कोलोट्रोटिकम आसन. तर ह्या बुरश्या वरतून अटॅक करतात. ज्यावेळेस वरतून अटॅक होतो तर यांची जी फळं गाळण्याची संख्या आहे ती खूप कमी प्रमाणात असते, कारण या ठिकाणी ज्यावेळेस बुरशी वरतून येते तर या ठिकाणी काळा डाग होतो आणि ती फळं तशीच लटकलेली राहतात. ही फळं डायरेक्ट जमिनीवर असं धपाधपा गळत नाहीत. जसं की आपला हिरव्या फळाला आपण म्हणतो मगरी लागली किंवा डेटलॉक झालं तर याने काय होतं की टपका चालूच राहतो, आज गळाले उद्या गळाले. आपण बुरशीनाशकाचे स्प्रे करतो तरी सुद्धा आपल्याला 4 दिवसांनी होईना फळं गळालेली दिसतात. परंतु हे काम बाहेरील आवरणातलं नाहीये, हे काम हे आतल्या आवरणातलं, म्हणजे झाडामध्ये ज्या क्रिया घडतात तर त्या क्रिया बदललेल्या असतात किंवा तिथं कुठंतरी मिस्टेक बिघडलेली असते, त्यामुळं आपली झाडावरची फळं आहेत तर ती टपटप गळत असतात. मित्रांनो, ह्या झाला बुरशीनं फक्त आपले 5% गळ होते, हा मुद्दा पण महत्वाचा आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय आहे फायटोपथोराला जबाबदार आपणच. फायटोपथोरा तुम्ही म्हणता फायटोपथोरा एका रात्रीमध्ये येतो आणि एवढं सगळं नुकसान करून जातो, मग ती बुरशी नाहीये का? मित्रांनो, बुरशी आहे ना, कारण पाठीमागं जर आपण थोडं गेलं म्हणजे 10 वर्षापूर्वी आपण जर या ठिकाणी बघितलं, 10 वर्षापूर्वीचा काळ होता, मोसंबीची बगीचे त्यावेळेस पण होते, पाऊस त्यावेळेस पण पडत होता, ऊन त्यावेळेस पण पडत होतं, पण मित्रांनो फायटोपथोराचा अटॅक हा कुठेही होत नव्हता, कारण त्या 10 वर्षापूर्वीच्या काळामध्ये गावरान खताचा जास्त बडीमार असायचा, त्याच्यामध्ये रासायनिक खत कमीत कमी वापरलं जायचं, म्हणजे नईमध्ये फवारण्या कमी होत्या, या ठिकाणी फवारण्या सुद्धा कमी होत्या.
पण होते.
फवारणी लयत लय एक द्यायचे किंवा 2 फवारण्यामध्ये बाग पूर्णपणे हार्वेस्टिंगला येत होता. परंतु आताच्या अलीकडच्या काळामध्ये काय झालंय, स्पर्धा सुरू झाली. स्पर्धा कोणची सुरू झाली तर ती आहे उत्पन्न काढण्याची. म्हणजे आपल्या बागेमध्ये उत्पन्न किती जास्तीत जास्त आपण काढू शकतो. म्हणजे 10 टनाची जी बाग आहे किंवा जे एक एकरी 10 टन जर उत्पन्न निघत असेल तर आपण ते 10 टनाच्या ऐवजी आपण या ठिकाणी 15 टनाकडे कसं जाता येईल याचा विचार करायला लागलो. आणि जसं जसं विचार करायला लागलो तसं तसं वाढलं ते म्हणजे रासायनिक खत. या ठिकाणी रासायनिक खताचा अति भडीमार सुरू झाला. या ठिकाणी रासायनिक खत अति वापरले गेल्यामुळं जमिनीचा जो पोत आहे ना, तर जमिनीचा जो पोत आहे तर या ठिकाणी सतत रासायनिक खत, सतत रासायनिक खत, याच्यामध्ये क्रिया कोणती वेगळी झाली तर ती रासायनिक केमिकल जमिनीमध्ये जास्त गेलं. जास्त ज्यावेळेस रासायनिक केमिकल गेलं तर या ठिकाणी माती जिवंत आहे हे सर्व शास्त्रज्ञ सांगतात, सर्व सायंटिस्ट सांगतात की माती जिवंत आहे तेव्हा सगळ्या क्रिया करतात. जसं की मी तुम्हाला एक उदाहरण देतो. ते उदाहरण असं आहे की एखाद्या ठिकाणी वीट भट्टी तुम्ही बघता, ज्या ठिकाणी वीट भट्टी असते तर त्या ठिकाणी ज्यावेळेस इथं विटा लावल्या जातात आणि त्याच्यानंतर ती जागा भाजली जाते, ही माती ज्यावेळेस भाजली जाते तर त्यावेळेस विषय असा होतो की भाजलेल्या मातीमध्ये कुठल्याही प्रकारचं पीक येत नाहीये. त्याचं कारण काय? कारण तिथं तर माती असते परंतु पीक का येत नाही याच्या पाठीमागचं कारण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण या मातीमधले जे जीवाणू आहेत, ही जी जीवाणूची साखळी आहे तर ही पूर्णपणे 100% या ठिकाणी खलास झालेली किंवा या ठिकाणी पूर्णपणे संपुष्टात आलेले. या ठिकाणी जर जीवाणूच नाही राहिले तर बीज प्रक्रिया होणं किंवा अनेक इतर जे गवत उगणार आहे तर ह्या गोष्टी घडतच नाही, कारण या ठिकाणी माती जिवंत नसते, निर्जीव माती असते. आणि ही जी जिवंत माती आहे तर हिच्यातच फक्त आपलं पीक काय होणार, डौलदार येणार, चांगलं येणार आणि तेच फळं फुलं आपल्याला घेऊन येणार आहे. तर आपण रासायनिक खताच्या माध्यमातून, केमिकलच्या माध्यमातून याचं काय केलेले, जीवाणूवर विपरीत परिणाम घडलेले आहेत. त्याच्यामुळे काय झालं की जीवाणू या ठिकाणी कमी झाले, जीवाणू कमी झाले. त्याच्यानंतर विषय दुसरा येतो की आपण ही माती कडक व्हायला लागली. त्याच्यानंतर आपण काय केलं, मधल्या काळामध्ये हरित क्रांती ज्यावेळेस झाली त्याच्यानंतर हळूहळू आपण रासायनिक खताकडे जास्त वळलो. त्याच्यानंतर विषय असा आहे की शेणखतासारखी मात्रा ही खूप कमी प्रमाणात जायला लागली. शेणखत कमी झालं, रासायनिक खत जास्त झालं, त्यामुळे जीवाणूची साखळी कमी झाली. त्याचबरोबर केमिकल अति वाढल्यामुळे या ठिकाणी क्रॉस कंटेम बरेचसे झाले आणि आपल्या जमिनीमध्ये सुप्त अवस्थेत खतं काही पडून राहिली, त्यामुळे जमिनीचा खराबा व्हायला या ठिकाणी सुरुवात झाली. ज्या वेळेला पाऊस पडतो, नत्रयुक्त पाऊस पडतो किंवा त्याचबरोबर ऊन पडतंय, पाऊस आणि ऊन हे ज्यावेळेस एकत्रित येतात, फायटोपथोराचा जन्म कधी होतो किंवा फायटोपथोरा आजपर्यंत असं बघितलं की वापसा झालेली रानं आहेत आणि त्याच्यानंतर ऊन पडलं आणि फायटोपथोराचा जन्म झाला किंवा मोसंबीची फळं खालून अशी गिराजल्यासारखी झाली किंवा चट्टा पडल्यासारखा झाला आणि फळं गळाली, असं कधीच होणार नाही. तर त्याच्या पाठीमागचं कारण आहे की ज्या वेळेस जमिनीमधून हीट निघते, बागेमध्ये गरमट तयार होतं, तितक्या स्पीडनं ती हीट का निघते, तर या ठिकाणी मुद्दा हा महत्वाचा आहे की रासायनिक खत. मग रासायनिक खतामुळं ही जमीन पूर्णपणे काय झालेली आहे, केमिकल युक्त झालेली आहे. त्याच्यामधून निघणारी जी उष्णता आहे ती अति तीव्र झाली. त्याच्यानंतर वरतून ऊन पडलं आणि त्या फळाला एवढा जबरदस्त चटका बसला की ती फळं आणि फायटोपथोराचा सुद्धा त्याच काळामध्ये जन्म होतो. अति टेम्परेचरमध्येच फक्त फायटोपथोरा का कार्य करतो, कारण जी जमीन फक्त ओलीगच आहे, म्हणजे आपण त्याला एकदम पचपच ओल म्हणतो. ज्यावेळेस पचपच ओल असेल जमिनीमध्ये, एकदम आपण चालताना आपण जिथं पाय देऊ तिथून पाणी निघल, तर त्याच परिस्थितीमध्ये फक्त वरतून ऊन पडतं आणि लगेच फळं लागतात, म्हणजे फायटोपथोरानं ग्रासले जातात. तितकी हीट, तितकं टेम्परेचर ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये तयार होईल तेव्हाच फायटोपथोरा येतो, अन्यथा फायटोपथोरा येत नाही.
जमिनीचा जो
समतोल आहे तो बिघडला आणि त्याच्यानंतर फायटोपथोराचा जन्म झाला आणि तिथंच आपण काय केलं की स्वतःच्या हातानं या ठिकाणी फायटोपथोरा जमिनीमध्ये आणलेला आहे. मित्रांनो, आता तिसरा मुद्दा आहे चुकीचे पाणी व्यवस्थापन. जर तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही शेणखत व्यवस्थित देताय, साऱ्या गोष्टी करताय, तरी सुद्धा पाणी जर तुम्ही ड्रिपचा वापर करत असाल, इनलाईनचा वापर करत असाल, तर मित्रांनो इनलाईनना पाणी किती द्यायचं, ऑनलाईनना पाणी किती द्यायचं, पाट पाणी किती द्यायचे किंवा फ्लड पाणी किती आपल्या बागेमध्ये गेले पाहिजे, याचं व्यवस्थापन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण या ठिकाणी जर बागेमध्ये वापसा परिस्थिती जर नसेल तर 100% आपल्या बागेची गळ होऊ शकते. डिंक्यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या झाडामध्ये होऊ शकतो. त्याच्यानंतर झाडामध्ये तेवढी कॅपॅसिटीच राहत नाही किंवा बुरशीयुक्त झाड झाल्यानं या ठिकाणी तिथं सुद्धा जबाबदार कोण आहे तर आपणच आहे. कारण पाणी व्यवस्थापन व्यवस्थित नाही केलं, जमिनीचा अंदाज घेऊन पाणी व्यवस्थापन जर केलं तर निश्चितच बागेमध्ये वापसा परिस्थिती राहिली असती आणि त्याचबरोबर बागेला किंवा झाडाला लागन तेवढंच पाणी आपल्याला देता आलं असतं आणि मुळांचं कार्य व्यवस्थित चालू राहिलं असतं आणि त्याच्यानंतर आपल्या बागेवरची फळं ही स्ट्रॉंग आणि टिकाऊ राहिली असती आणि त्याचबरोबर गळीला सुद्धा जास्त बळी पडली नसती. मित्रांनो, या ठिकाणी हा झाला मुद्दा पाणी व्यवस्थापन. चुकी कमी किंवा अधिक पाणी हे दोन्ही पण जे कारण आहेत ते फळगळीला कारणीभूत आहेत. कारण अधिक पाणी दिलं तरी सुद्धा गळ होऊ शकते आणि त्याचबरोबर कमी पाणी उन्हाळ्यामध्ये दिलं तरी सुद्धा या ठिकाणी गळ होऊ शकते, झाडाचं नुकसान होऊ शकतं, झाडाची काडी सुद्धा वाळू शकते. मित्रांनो, चौथा मुद्दा जो आहे आपला तो म्हणजे अन्नद्रव्याचा कमी पुरवठा असणे. याच्यासाठी आपल्याला माती परीक्षण करणं गरजेचं असतं, कारण झाडातल्या ज्या आतल्या क्रिया घडतात तर त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. तुम्ही बुरशीनाशक कितीही मारा, कितीही काही करा, परंतु त्याने तुमची गळ थांबणार आहे का? नाही. कारण इथं विषय असा येतो की जर बुरशी असेल तर ती गळ थांबेल, पण तुमची जर हिरवी फळं जर गळत असतील, डेटलॉक जर होत असेल तर कुठंतरी या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. एकतर तुमचं झाड किंवा मुळा पूर्णपणे बुरशीनं ग्रासलेले आहे. या ठिकाणी जर बुरशीनं जर मुळा ग्रासलेले असतील, अन्नद्रव्य जरी जमिनीमध्ये पडलेले असतील तरी सुद्धा मुळा उचलू शकत नाही आणि आपल्या झाडावरती जी फळं आहेत तर त्यांना देऊ शकत नाही. दुसरा मुद्दा येतो, जमिनीमध्ये जर या ठिकाणी अन्नद्रव्य कमी असतील, या ठिकाणी अन्नद्रव्याचेच जर कमी पुरवठा असेल आणि झाडाची मुळं जर चांगले असतील तरी सुद्धा ह्या मुळाद्वारे वहन व्यवस्थित न झाल्याने या ठिकाणी सुद्धा परत पुन्हा एकदा फळांना अडचण येऊ शकते. मुद्दा नंबर 3 असा आहे की तुम्ही पाणी व्यवस्थापन कसं करता, सगळ्या गोष्टी आपल्या जमिनीमध्ये काय काय आहेत, अन्नद्रव्यामुळं का गळ होते, तर कारण त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर या ठिकाणी आपल्या जमिनीचं माती परीक्षण. माती परीक्षण ज्या वेळेस आपण करू त्याच वेळेस आपल्याला या ठिकाणी सर्व गोष्टी समजून येणार आहेत की माती परीक्षणाच्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये काय आहे काय नाहीये. आणि त्याच्यानंतर जमिनीमध्ये घटक तपासल्यानंतर सुद्धा आपल्याला या ठिकाणी मॅनेजमेंट व्यवस्थितच करावं लागणार आहे. त्याच्याशिवाय आपली बाग व्यवस्थित सक्सेसफुल होणारच नाही. कारण आपल्या बागेमध्ये कोणते घटक कमी कोणते अधिक आहे त्याची पूर्तता करून त्याच्यानंतर सुद्धा बाकीचे जे आपल्या हातच्या गोष्टी आहेत, पाणी व्यवस्थापन असन, वरतून अन्नद्रव्य व्यवस्थापन असन, त्याच्यानंतर तुम्हाला झाडाचं जे ड्रीप आहे ते कुठं आहे, पाणी किती द्यायचंय, काय करायचंय किंवा कोणते कामं कधी केले पाहिजेत, हे सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर त्याच्यासाठी आपल्या हातात आहे की बाकीचे कामं करणं, परंतु या ठिकाणी माती परीक्षण केल्याशिवाय आपल्या लक्षात येणारच नाही की आपली गळ नेमकं कशाने होते. मित्रांनो, त्याचबरोबर आहे सगळ्यात बेस्ट आपला फॉर्म्युला जो आहे तर तो आहे 40-20-40 फॉर्म्युला या ठिकाणी तारू शकतो. असं का म्हणतो मी, कारण तुम्ही म्हणता मग हे सगळ्या गोष्टी तर आतापर्यंत आपण जाणून घेतल्या, परंतु 40-20-40 हा फॉर्म्युला तुम्ही काढलाय म्हणून म्हणताय का की समजा 40-20-40 फॉर्म्युलाच आपल्याला तारू शकतो? मित्रांनो, तसं नाहीये, कारण आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी काही साध्य करायच्या आहेत. त्याच्यामध्ये आहे 40-20-40 फॉर्म्युला का तारू शकतो आपण, इथं रासायनिकची मात्रा या ठिकाणी कमी करू शकतो. रासायनिक खत कमी करून आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी जर हे आपण 100% देत असलो तर हे किती टक्क्यावर आणायचं, 40% वरती. 100% ऐवजी आपल्याला इथं 40% काय करायचंय, रासायनिक खत आणायचंय. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा मुद्दा काय करायचा आहे तो म्हणजे आपल्याला इथं आपण शेणखत किती देत होतो, 20%.
किती वापरत होतो?
म्हणजे आपल्याला काय करायचे, याच्यातले 20 उचलून कुठं टाकायचे याच्यामध्ये, म्हणजे हे किती झाले 40%. आता याच्यातला खर्च आपण याच्यामध्ये घेतला म्हणजे कुठं घेतला, शेणखतामध्ये.
शेणखत. आणि त्याच्यानंतर आपले उरले किती, याच्यातले 20% उरलेले आहेत. म्हणजे या 20% जो खर्च आहे तो कुठं करायचा आणि तो करायचा आपल्याला जीवाणूवरती. आता हे तिन्ही गोष्टी आपल्याला काय करायच्या आहेत, तर हा झाला 40-20-40 आपला फॉर्म्युला. आणि या माध्यमातून आपण कसं काय वाचू शकतो, तुम्ही म्हणताना आपण याच्यामधून कसं वाचू शकतो, तर शेणखताची मात्रा आपली काय झाली 20% वाढलेली, जी 20% होती ती आपण 40% केली. आपण इथं जे आपल्या जमिनीला हानिकारक जे आहे आणि आपलं उत्पन्न सुद्धा घटलं नाही पाहिजे याच्यासाठी आपल्याला काय करायचं, हे 40% आपल्याला रासायनिक खत वापरणं गरजेचं आहे. आणि त्याच माध्यमातून आपलं उत्पन्न कमी होणार नाही, झाडाला जी आवश्यक गरज आहे ते आपण या ठिकाणी 40% माध्यमातून भागून काढू शकतो. त्याच्यानंतर 20% माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये जी जीवाणूंची संख्या कमी पडलेली आहे किंवा त्याचबरोबर अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे जे जीवाणू आहेत, जे मित्र बुरशी म्हणून काम करतात, जे जमिनीमध्ये अतिरिक्त वाढलेले हानिकारक बुरशी आहे त्याला कंट्रोल करायचं काम करतात, तर ती आपल्याला काय करायचं हे जीवाणूच्या माध्यमातून द्यायची. आणि त्याच्यानंतर आपली जमीन सुद्धा फ्रेश राहील, आपल्या जमिनीमध्ये क्रिया ज्या होणाऱ्या आहेत त्या व्यवस्थित होतील. जो पाला पाचोळा पडलेला आहे किंवा काडी कचरा पडलेला आहे तर त्याचं विघटन करून आपल्या झाडांना ते भेटत राहील आणि त्याच माध्यमातून आपल्या झाडांची सुद्धा तब्येत आणि जमिनीचा पोत हा कायम राखण्यासाठी या ठिकाणी जीवाणू मदत करणार आहेत. आणि शेणखताची मात्रा वाढली म्हणजे याद्वारे अन्न पुरवठा सुद्धा आला, त्याचबरोबर शेणखत हे जीवाणूचं खाद्य पण असतं, त्याचबरोबर जीवाणू वाढीसाठी एक पोषक वातावरण तयार करणारं असतं, त्याच्यामधले अन्नद्रव्य सुद्धा असतात, ते सुद्धा पिकांना अति महत्त्वाचे असतात. आणि त्याचबरोबर काही पेंडींचा वापर आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. काही पेंडी जर आपण या ठिकाणी दिल्या, जसं की भुईमुग पेंड असेल, त्याचबरोबर सरकी पेंड असेल, मोहरी पेंड असेल, तर ह्या पेंडीच्या माध्यमातून सुद्धा, मासोळी खताच्या माध्यमातून सुद्धा आपण चांगल्यापैकी कार्य करू शकतो. आणि त्याचं प्रमाण किती द्यायचं ह्या पेंडीचं ते आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा चालू चालूमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगेल की या पेंडींचा वापर आपल्याला किती करणं गरजेचं आहे, तेव्हा आपल्या झाडांची भूक व्यवस्थित भागू शकते आणि आपली झाडंही तंदुरुस्त राहू शकतात. आणि त्याचमध्ये 40-20-40 हा आपला फॉर्म्युला 100% या ठिकाणी सक्सेस होणार. तर मित्रांनो 40-20-40 फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जरी असं वाटत असेल की 40-20-40 फॉर्म्युला हा तुम्ही तयार केला म्हणून म्हणताय बेस्ट आहे, परंतु मित्रांनो काळाची गरज आहे आणि काळाची गरज ओळखूनच आपल्याला या दिशेकडे चालणं गरजेचं आहे. आणि त्यामुळेच आपलं कुठंतरी समतोल राहील, जमिनीचं समतोल राहील आणि त्याचबरोबर आपलं उत्पन्नातही घट होणार नाही.
आपल्या बागेत.
मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.